नुकतीच चॅम्पियन्स लीग पार पडली. त्याच यशाची धुंदी डोळ्यावरून अजूनही उतरली नाही. तोवर आता शनिवारी म्हणजेच बावीस मार्च पासून I P L सुरू होते. पण आता मात्र वातावरण वेगळंच असल्याचं आपल्याला दिसेल, कारण चॅम्पियन्स लीगमध्ये संपूर्ण भारताच्या टीमसाठी एकत्र प्ले करणारे आता मात्र ही माझी टीम आणि ही तुझी टीम म्हणून भांडत राहणार. आणि त्यातही मुंबई आणि चेन्नई सुपर किंगमध्ये वेगळं शीतयुद्ध सुरू असतं, कारण अनेक जण मुंबई इंडियन्सचे फॅन असून सुद्धा धोनी म्हणजेच त्यांचा जीव की प्राण असतो. आता मला विचाराल तर जस्ट because मला धोनी आवडतो डझंट मीन that की मी चेन्नई सुपर किंगची फॅन आहे. धोनी की mumbai indians हे म्हणजे अनेकांसाठी धर्मसंकट असतं. पण तुम्हाला माहिती आहे का, फक्त एक परफेक्ट कॅल्क्युलेशनमध्ये चेन्नईनं बाजी मारली आणि धोनी म्हणजेच थाला सी एस केचा कॅप्टन झाला. जाणून घेऊया काय होतं ते कॅल्क्युलेशन जे अंबानींना सुद्धा जमलं नाही. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तर सप्टेंबर दोन हजार सात मध्ये पहिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप पार पडला. त्यात भारतानं दणदणीत यश मिळवलं. त्यानंतर पाचच महिन्यांच्या आत जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट मंडळानं इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P L या आंतरराष्ट्रीय क्रिकेट लीगचं अनावरण केलं. संघांची संख्या ठरली गेली, फ्रँचायझी तयार झाल्या. कॉर्पोरेट जगातील मोठे मोठे उद्योगपती आणि बॉलिवूडचे सितारे क्रिकेटच्या मैदानात उतरण्यास सज्ज झाले. जगभरातील दिग्गज खेळाडूंसाठी कोट्यावधी रुपयांच्या बोली लावल्या गेल्या. तेव्हा कुणी कल्पनाही केली नसेल की ही स्पर्धा जगभरातील फुटबॉल, हॉकी आणि बास्केटबॉल लीगच्या बरोबरीची होईल. आतापर्यंत I P एलच्या सर्व सीझन्समध्ये कुठल्या ना कुठल्या संघानं आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. मात्र दोन संघ असे आहेत ज्यांच्यामध्ये पहिल्या सीझनपासूनच अघोषित असं शत्रुत्व दिसतं. अगदी पहिल्या सीझनच्या लिलावापासून या अप्रत्यक्ष शत्रुत्वाला सुरुवात झाली होती आणि यामागचं कारण आहे ते म्हणजे कॅप्टन कूल महेंद्रसिंग धोनी. हो, महेंद्रसिंग धोनीमुळेच mumbai indians आणि chennaisuperkings या दोन संघांमध्ये कुठल्या ना कुठल्या कारणावरून धुमश्चक्री होताना दिसते. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय हे आपण जाणून घेऊया. I P एलच्या इतिहासातील पहिला वहिला लिलाव हा वीस फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी मुंबईत पार पडला. लिलावाच्या अशा एकूण आठ फेऱ्या झाल्या. या लिलाव प्रक्रियेत जगभरातील दिग्गज खेळाडूंची खरेदी विक्री झाली. लिलावांपूर्वी फ्रँचायझींसाठी काही नियम तयार करण्यात आले होते. त्या नियमांच्या अधीन राहूनच फ्रँचायझींना खेळाडूंची खरेदी करावी लागणार होती. इंडियन प्रीमियर लीगच्या पहिल्या सीझनमधील नियमांमध्ये आयकॉन प्लेयर ही एक संकल्पना मांडण्यात आली होती.
आयकॉन खेळाडूंच्या यादीमध्ये प्रमुख भारतीय खेळाडूंचा समावेश होता. या खेळाडूंना त्यांच्या होम टाउन फ्रँचायझींमध्ये सामील व्हावं लागणार होतं. आयकॉन प्लेयर्ससाठी रक्कम निश्चित करण्यात आली होती. प्रत्यक्ष लिलावापूर्वीच या खेळाडूंना खरेदी करण्याची परवानगी देखील फ्रँचायझींना देण्यात आली होती. त्यामुळे आपोआपच सचिन तेंडुलकर मुंबईच्या संघात, राहुल द्रविड बंगळुरूच्या संघात, सौरभ गांगुली कोलकाताच्या संघात, युवराज सिंग पंजाबच्या संघात आणि वीरेंद्र सेहवाग दिल्लीच्या संघात गेले. या खेळाडूंसाठी साडे सोळा लाख रुपये इतकी निश्चित रक्कम मिळाली होती. लीगची लोकप्रियता वाढवण्याच्या हेतूनं हा नियम करण्यात आला होता. आयकॉन खेळाडूंना त्यांच्या संबंधित संघातील सर्वात महागड्या खेळाडूंपेक्षा पंधरा टक्के अधिक रक्कम मिळाली. डेक्कन चार्जर्सचा आयकॉन खेळाडू व्ही व्ही एस लक्ष्मणनं आपल्या संघासाठी स्वेच्छेने आपला दर्जा सोडला. आता केवळ राजस्थान आणि चेन्नईमध्ये कोणताही आयकॉन खेळाडू आला नव्हता. एका फ्रँचायझीनं संपूर्ण लिलाव प्रक्रियेत किती पैसा खर्च करावा हा देखील नियम पहिलेच घालून देण्यात आला होता. आणि या नियमानुसारच खेळाडूंच्या खरेदीसाठी प्रत्येक फ्रँचायझी पन्नास लाख डॉलर खर्च करू शकणार होती. यातील तेहतीस टक्के रक्कम तर आयकॉन प्लेयरच्या खरेदीसाठीच गेली होती. शिल्लक राहिलेली रक्कम वापरून बाकीची टीम उभी राहणार होती. mumbai indians फ्रँचायझीनं सचिन तेंडुलकरला सर्वात अगोदर संघात घेतलं होतं. त्यानंतर त्यांना पहिल्या टी ट्वेंटी संघाचा विजेता कर्णधार महेंद्रसिंग धोनीवर आपला डाव लावायचा होता. मात्र चेन्नईची फ्रँचायझी आणि I P एलचे नियम आडवे आले. महेंद्रसिंग धोनीला होम फ्रँचायझी नव्हती, त्यामुळे त्याला लिलावात उतरवण्यात आलं. विश्वविजेता कर्णधार असल्यानं त्याच्यासाठी तगडी बोली लागली. धोनीला आपल्या संघात घेण्यासाठी मुंबईची फ्रँचायझी उत्सुक होती, मात्र निधी मर्यादेमुळे त्यांना ते शक्य झालं नाही. याउलट चेन्नईकडे आयकॉन प्लेअर नसल्यानं त्यांना जास्त रक्कम देऊन धोनीला खरेदी करणं सहज शक्य झालं. महेंद्रसिंग धोनी हा I P एलच्या इतिहासातील प्रत्यक्ष लिलावात विकला गेलेला पहिला भारतीय खेळाडू ठरला. शिवाय तो I P एलच्या पहिल्या सीझनमधील सर्वात महागडा खेळाडू देखील ठरला. चेन्नई सुपर किंग्सनं महेंद्रसिंग धोनीला आपल्या टीममध्ये घेतलं आणि कर्णधार केलं. जर त्यावेळी महेंद्रसिंग धोनीला विकत घेण्यास मुंबईला यश आलं असतं तर आज कदाचित तोच मुंबईचा कर्णधार असता. फ्रँचायझींचा विचार केला तर mumbai indians फ्रँचायझीची स्थापना दोन हजार आठ साली झाली असून तिची मालकी भारतातील सर्वात मोठी कंपनी रिलायन्स इंडस्ट्रीचे मालक मुकेश अंबानी यांच्याकडे आहे. मुकेश अंबानी यांच्या पत्नी नीता अंबानी ही फ्रँचायझी सांभाळतात. त्यामुळेच हे कॅल्क्युलेशन असं होतं जे अंबानींना सुद्धा जमलं नाही असं म्हणतात. दोन हजार सतरा साली I P L फ्रँचायझींपैकी ब्रँड व्हॅल्यूमध्ये दहा करोड डॉलर्सचा टप्पा ओलांडणारी mumbai indians ही पहिली फ्रँचायझी बनली. एकूणच जेव्हा केव्हा chennaisuperkings आणि mumbai indians हे संघ एकमेकांविरोधात मैदानावर येतात तेव्हा मैदानाबाहेर देखील वातावरण प्रचंड गरम होतं. दोन्ही संघाच्या चाहत्यांमध्ये सोशल मीडियावर तुंबळ शाब्दिक युद्ध रंगतं. म्हणूनच chennaisuperkings विरुद्ध mumbai indians यांच्यातील लढतीला क्रिकेटचा एल क्लासिको म्हटलं जातं. दोन्ही संघ लीगच्या इतिहासातील सर्वात जास्त यशस्वी संघ आहेत.
मात्र जर पहिल्या सीझनच्या लिलावावेळी लीगचे नियम आडवे आले नसते तर नीता अंबानींनी चेन्नईचा प्राण असलेला महेंद्रसिंग धोनीला नक्कीच मुंबईकर केलं असतं. ही गोष्ट सत्यात उतरली असती तर कदाचित आज चित्र वेगळं असतं यात शंका नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं, धोनी जर मुंबई इंडियनमध्ये असता तर C S K M I समोर टिकू शकली असती का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.